बंद करा बंद करा हाजिरीला बंद करा बंद करा बंद करा हाजिरीला बंद करा आधार संघटना जिंदाबाद आधार संघटना जिंदाबाद बंद करा बंद करा हाजिरीला बंद करा आधार संघटना जिंदाबाद बंद करा बंद करा हाजिरीला बंद करा बंद करा बंद करा वेली संघटना जिंदाबाद संघटना जिंदाबाद आधार संघटनेचा आधार संघटनेचा हा नमस्कार आम्ही जळगाव जिल्हा विहली आधार संघटनेचे सगळे विहेली ते जमलेले आहोत आज Uh, महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढून uh, दोन हजार uh, सोळापासून uh, आधारला काम दिलं होतं महा आय टी कंपनीतर्फत ते आता uh, आता सहा महिन्यापूर्वी एक जी आर निघालेला आहे त्याच्यामध्ये ते, ते खाजगी प्रायव्हेट कंपनीला तो जी आर ट्रान्सफर झालेला आहे आणि ते सर्व जे काम आहे ते खाजगी कंपनीला हस्तांतरित झालेलं आहे आमचं सर्वांची हीच मागणी आहे की जे आधारचं काम आता सुरू आहे ते आमच्या विहेलीमार्फतच सुरू राहावं जेणेकरून भविष्यात लोकांनाही आणि आमचाही उदरनिर्वाहाचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागायला पाहिजे यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्वेते जमलेलो आहोत नेमके किती लोक आहेत तुमच्या आधारचे या ठिकाणी काम काय काय काम तुमच्या माध्यमातून केले जातात आज आम्ही दोन हजार सो सोळा पासून पूर्ण जिल्ह्यामध्ये पंचवीस ते तीस लाख लोकांची आधार नोंदणी आणि आधार अपडेटचं काम यशस्वीरित्या केलेलं आहे जेणेकरून आता आधारचं प्रत्येक ठिकाणी कंपल्शन झालेलं आहे ते तर ते कोणाला अडचण येत नाहीये उद्या उठून जर ही कंपनी प्रायव्हेटला गेली तर खूप साऱ्या लोकांना त्याचा गंभीर परिणाम भोगावा लागणार आहे आणि आमच्या सर्व वेलींचा रोजगाराचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवणार आहेत आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याला आलेलो आहे यापूर्वी आम्ही जिल्हा परिषदचे प्रकल्प कार्यक्रमाधिकारी भदाने साहेब यांना निवेदन दिलेलं आहे राजूमाबा भोडे आपले जे आमदार आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन आलेलो आहे आज काय केलं नेमकं तुम्ही या ठिकाणी आज आम्ही उपोषण उपोषण आंदोलनाची सुरुवात केलेली आहे जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे आंदोलन भविष्यात खूप तीव्र होणार आहे आणि याचे परसाद संपूर्ण महाराष्ट्रात आपणास पाहायला मिळणार आहे नाव तुमचं मी अमोल पडार जळगाव जिल्हा भियले